जय स्वामीनारायण मित्रमैत्रिणींनो, नवरात्री spcial घागऱ्यावरचं blause कसं शिवायचं हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर welcome to my YouTube channel Pallavi Dhande. तर तुम्ही बघू शकता की मी या पट्ट्या कशा जॉईन केलेल्या आहे. अशा पट्ट्या एकावर एक ठेवून मी पूर्ण जॉईन करून घेतलेल्या आहे आणि जॉईन केल्यानंतर त्याच्यावरती पेपर कटिंग ठेवून मी ते कट करून घेतलेलं आहे. तर मी घेतलेलं होतं ब्लाऊज शिवायला आणि त्याचा बॅक पार्ट हा तयार झालेला आहे ऑलरेडी. तर मी मापं जसे घेते तसे सेम मापं मी फ्रंट साईडला बॅक साईडला तसेच्या तसे घेतलेले आहे आणि त्याच्यानुसार ब्लाऊज तयार मी केलेला आहे. पण म मला ब्लाऊजची फक्त आणि फक्त डिझाईन्स टाकायची होती म्हणून मी हा व्हिडिओ तयार करायला घेतलेला आहे. आणि याआधी पण मी व्हिडिओ बनवायचं केलं पण मग मला टाईमच मिळाला नाही. व्हिडिओ बनवून बनवून रेकॉर्ड करून ठेवलेले आहेत पण एडिट करायला टाईमच नाही मिळालेला. तर तुम्ही बघू शकता की मी वन साईडला म्हणजे बिलकुल रेड कलरचा कपडा बिलकुल शिल्लक नव्हता. तर तुम्ही बघू शकता की मी तुकडे तुकडे पट्ट्या पट्ट्या जोडून जोडून कशा मी तयार केलेल्या. आता वेस्टेज पट्टी होती तर ही पट्टी मला या साईडला कशी लावू ते समजत नव्हती. तर मी थोडं हे केलं आणि थोडं क्रॉसमध्ये ती पट्टी लावायचा प्रयत्न क करत आहे, कारण मला किती वेळ मी समजत नव्हतं. मी त्याच्या पप्पाला विचारलं, तन्मयच्या पप्पाला विचारलं, माझ्या सासूला विचारलं, तर तेव्हा कुठं मी निर्णय घेतला की मी हे पट्टी तिरपी लावते, कारण व्यवस्थित दिसत नव्हती ते. तर मग करता करता मी ती पट्टी तिरपी लावली आणि तुम्ही बघू शकता त्याचा लुक किती छान येईल. तर असे खूप व्हिडिओ मी बनवलेले आहेत पण एडिट करायला आणि टाकायला टाईमच नाही. आधीचे जे दोन व्हिडिओ टाकले ते तर मी अनम्यूटच म्हणजे म्यूटच टाकलेले आहेत आणि त्याला आवाजच नाही आहे. पण काय करू की घागरे शिवायचे अर्जंट होते. मी आतापर्यंत मी नऊ घागरे शिवून स्टिच करून झालेले आहे आणि त्याचं फोटोशूट वगैरे ते पण राहिलेलं आहे. त्याच्यावरचे ब्लाऊज तयार करायचे आहे, कोणते ब्लाऊज झालेले आहेत तर कोणते झालेले नाही आहे. आणि तुम्हाला तर माहिती आहे डिझाईन्स तयार करायची असली म्हणजे कसं प्रॉब्लेम्स असतो की डिझाईन कशी तयार करायची. मी तर सर्व घरातल्या लोकांचे डोकं खाऊन घेतले की आता याच्यावरती हा कलर घेतला तर त्याच्यावरती कोणता कलर घेऊ. मी सर्वांना पागल करून सोडलेलं आहे <laughs> काही दिवसामध्ये. आता बघा डिझाईन्स बॅक साईडची हे डिझाईन्स रेडी झालेली आहे आणि आता घेतलं आहे हे फ्रंट साईड. तर मी हे प्रिन्सेस कटचं होतं, तर हे बघू शकता तुम्ही, मी टचअप आधीच करून घेतलेलं आहे कारण मी हाताने टचअप करत असते. आणि तुम्ही बघू शकता की मी हाताने कसा टचअप केलेला आहे, ग्रीन कलरचा धागा लावलेला आहे व्हाईट कलरवरती, तुम्ही बघू शकता. आणि आता हा जो षटकोनी गळा आहे हा षटकोनी गळा घागऱ्याच्या फ्रंट साईड घागऱ्याच्या ब्लाऊजवरती फ्रंट साईडला खूप सुंदर दिसतो. आणि तुम्ही बघू शकता की मी कच्चा कपडा घेऊन त्याच्यावरती उलटी बाजू ठेवलेली आहे आणि स्टिच करणार आहे. जसं सेम मी मागच्या वेळेस जसे छोट्या मुलींचे जे ब्लाऊज टाकलेले आहे ते ब्लाऊज जसे सेम शिवलेले आहे त्याच पद्धतीने हा गळा करायचा आहे. रफ कपडा घ्यायचा आहे, रफ कपड्यावरती उलटा ठेवायचा आहे, म्हणजे आतून सीधी बाजू ठेवायची आहे आणि स्टिच करायचं आहे. कॉर्नरवरती थांबवून सुई आतमध्ये टाकायची आणि तिरपा करून घ्यायचा, त्याच्यानंतर ते स्टिच करून घ्यायचं. परत तिरपी बाजू आली की तिथं सुई ठेवायची आणि शिवून घ्यायचं. आता हा जो मधला कपडा आहे तो मधला जो वेस्टेज कपडा आहे तो काढून टाकायचा आणि काढल्यानंतर नॉचिंग करून घ्यायची. आणि आपल्याकडे भाड्याने घागरे आलेले आहेत, तर ज्वेलरी आणि घागरे ज्यांना पाहिजे असतील त्यांनी कॉल करू शकता आणि बुकिंग करू शकता. आता हे टर्न करून घ्यायचं आहे, त्याच्या आधी याच्यावरती दाब शिलाई देऊन द्यायची. दाब शिलाई दिली म्हणजे ना कॉर्नर्स एकदम व्यवस्थित आणि टाईट होतात, म्हणजे नंतर वा पट्टी वाकत नाही. आणि ते अल्टर करून घ्यायचं मागच्या साईडला. ओके, आता मी याच्यावरती पाच नंबर शिलाई लावते, कारण की उलटून दिसलं ना पाहिजे काही की बॅक साईडची पट्टी पुढच्या साईडला आणि पुढची साईडची पट्टी मागच्या साईडला अशी काहीही वाकून दिसलेला नको, त्याच्यामुळे मी ते पट्टी टर्न करून घेतलेली आहे. आणि तुम्ही बघू शकता पुढचा गळा रेडी झालेला आहे. आणि आता हे जे आहे ते टर्न जो कपडा आहे वेस्टेज कपडा गळ्याच्या आकारानुसार कापून घेतलेला आहे आणि तो वाकवून घ्यायचा. वाकून घेतल्यानंतर त्याच्यावरती पट्टी पाच नंबर धागा टाकायचा जसा आपण कट केलेला आहे त्यानुसार. आणि फिनिशिंग तर तुम्ही बघ तुम्ही तुमच्या डोळ्यासमोर फिनिशिंग तुम्ही बघत आहे. आणि भरपूर बायका अशा म्हणतात की ताई तुम्ही ब्लाऊज शिवून द्याल का, तुम्ही ब्लाऊज शिवून द्याल का. पण ॲक्च्युली आता प्रॉब्लेम असा आहे की नवरात्री झाली नवरात्री झाली काय नवरात्रीचा आता सीझन चालू होऊन जाईल आणि सीझन चालू झालं की मला टाईम मिळत नाही. आणि नंतर मग काय होतं की बायका म्हणतात ताई तुमच्याकडेच तर शिवतो आम्ही आणि मग नंतर कोणाकडे टाका असा होतो. मला मायग्रेनचा त्रास होतो, त्याच्यामुळे मी ब्लाऊज दोन वर्ष झाले शिवणे सोडून दिलेले आहे. पण यूट्यूबला टाकायसाठी मला कॉन्टेंट बनावंच बनवावंच लागतं, यामुळे मी कॉन्टेंट बनवणारच आहे, पण बाहेरचे शिवायला घेणार नाही आहे. तर तुम्ही एवढं हे करा की बाहेरचं शिवायला मी घेणार नाही आहे.
हे फक्त एक आवड आहे म्हणून मी ते टाकणार आहे यूट्यूबला आणि एक माझी थोडी इन्व्हेस्टमेंट आहे या टायमाची की मी मला काहीतरी करायचं होतं, तर मी असं शिकवू शकत नाही घरी बोलवून, तर मी यूट्यूबला टाकून मुलींना शिकवायचा प्रयत्न करत आहे. तर ज्यांना आवडेल त्यांनी व्हिडिओ बघा. ज्यांना काहीतरी थोडीशी हे आहे की नाही परिस्थिती, म्हणजे परिस्थिती कोणाची अशी असते ना की नाही शिकू शकत. आता मी पण त्याच परिस्थितीमधून गेलेली आहे, त्यामुळे मला माहिती आहे की परिस्थिती अशी असते की नाही काही करू शकत आपण परिस्थितीच्या पुढे. तर मग यूट्यूबवरती तुम्ही शोधून बघू शकता, मिलियन्स ऑफ व्ह्यूज आहे त्यांचेसुद्धा तुम्ही कॉन्टेंट बघू शकता आणि तुम्ही स्वतः बनवू शकता. ओके, आता मी ब्रेशर पट्टी लावलेली आहे आणि सेम जसं आपण प्रिन्सेस कट शिवतो सेम त्याच प्रकारे शिवायचं आहे आणि करायचं आहे. मी हा व्हिडिओ म्यूटसुद्धा टाकू शकली असती, पण मला आज थोडं बोलायचं होतं, आज टाईम पण मिळाला आहे त्याच्यामुळे. आज तन्मय पण नाही आहे घरी, तन्मय त्याच्या आजीकडे गेला होता. कसं की घरामध्ये लेकरू असलं ना की त्याच्याकडे लक्ष आपलं आवर्जून जात असतं. तो असला की मी एवढं हे नाही करत, कारण त्याला पण टाईम द्यावा लागतो ना. मग तो म्हणतो मम्मी मोबाईल घेते मोबाईल घेते, त्याच्यापेक्षा त्याच्यासमोर नाही करायचं काही. तर मग मी बघा तुम्ही आता हे जे व्हाईट धागा दिसत आहे तो व्हाईट धागा नंतर रिमूव्ह करणार आहे, कारण की त्याच्यावरती हात शिलाई केली ना की होऊन जाईल. ओके, आणि गळ्याला पट्टीला आणि कमरपट्टीला या दोन्ही बाजूला आपल्याला हात शिलाई द्यायची आहे. ओके, तर ही झाली आपली फ्रंट बाजू लावून. आणि आता याची आता आपल्याला करायचे शोल्डर टचअप. ओके, तर शोल्डर टचअप तुम्ही बघू शकता की कमी जास्ती काहीही नाही आहे आणि जसंच्या तसं आपल्याला फक्त शोल्डर टच करायचं आहे. किती बघा आता काही कधी कधी काय होतं की शोल्डर लाईन येत नाही, क्रॉस होऊन जाते किंवा मग काकुली मॅच होत नाही किंवा कमरेचा भाग मॅच होत नाही. पण तुम्ही बघू शकता की अक्षरशः तुकडे तुकडे जोडून मी हे ब्लाऊज तयार केलेलं आहे, तरी पण बघा तुम्ही किती फिनिशिंग आलेली आहे. माझ्याकडे फक्त तीन मीटरचा कपडा होता, जयपुरी जयपुरी काप कापड म्हणतात त्या कपड्याला, जयपुरी कॉटन. तर ते जयपुरी कॉटन माझ्याकडे फक्त तीन मीटर होतं आणि त्याचा पन्हा पण अडतीसचाच पन्हा होता, म्हणजे थर्टी एटचा पन्हा होता. पन्हा म्हणजे वीट, कपड्याची वीट जी होती ती वीट फक्त थर्टी एटची होती. आणि तुम्ही बघू शकता की त्याच्यामध्ये मी घागरा पण स्टिच केलेला आहे आणि ब्लाऊजला बिलकुल बारीक बारीक तुकडे शिल्लक राहिलेला आहे. एक मोठा घागरा केलेला आहे आणि एक लहाना घागरा केलेला आहे. मोठ्या घागऱ्याची लिंक मी तुम्हाला टाकणारच आहे, जेणेकरून तुम्हाला समजेल की या ब्लाऊजवरचं घागरा कसा आहे. ओके, तर थोडी वाट पाहावी लागेल तुम्हाला, कारण की मी आता खूप थकलेली आहे. मी आता हे नवरात्रीमध्येच क्लिअर व्हिडिओ टाकणार आहे, त्याच्यामुळे तुम्ही समजू शकता, कारण कंटिन्युअसली मशीनवर बसणं, घरचे कामं आवरणे आणि सर्व काही करून खूप कठीण असतं, पण तरी पण करत आहे आणि तुमचा सपोर्ट पण खूप छान मिळत आहे, त्याबद्दल thank you, thank you, thank you. आणि आता जसं आपण बाही लावणार नाही होते या याला, तर तुम्ही बघू शकता की पट्टी पट्टी जोडून कसे हे करत आहे, कारण व्हाईट कपडा पण खूप कमी होता. मला आहे ना एकच घागरा बनवायचा होता, बट ॲक्च्युली एक एका बाईचा मला कॉल आला आणि ती बोलली की ताई आम्ही मायलेकांना मायलेकींना पाहिजे आहे. तर मी म्हटलं की जर व्हाईट कपडा थोडासा जास्त आहे तर आपण थोडासा चॉकलेटी चॉकलेटी म्हणजे हा जो रेड लावलेला आहे तो थोडासा आपण काय करू, म्हणजे थोडंफार करून इकडे तिकडे करून आपण करू शकतो. तर तुम्ही बघू शकता की तुकडे तुकडे जोडूनसुद्धा किती छान तयार होतं. आणि खरंच सांगते, एकदम सुंदर ब्लाऊज झालेला आहे. आणि ज्यांना हे ब्लाऊज, घागरा आणि ओढणी ही पाहिजे असेल, याच्यावरती ज्वेलरीसुद्धा मी ॲड केलेली आहे आणि तुम्ही घेऊ शकता भाड्याने तुम्हाला जर लागले तर. आणि नेक्स्ट टाईम आहे ना, आपण अरेंजमेंट अशी करायची आहे की नेक्स्ट टाईम आहे ना विकत जरी कोणाला लागले तर विकत न्या, कारण विकतचा स्टॉक माझ्याकडे एवढा नाही आहे, खरं सांगते. कारण हे जे करत आहे ना, हे भाड्याने द्यायलाच खूप कमी पडून जातात, कारण एकाच वेळेस इतके कस्टमर येऊन जातात ना. मी मागच्या वर्षीसुद्धा याचा अनुभव घेतलेला आहे, त्याच्यामुळे मी स्वतः कम कमी पडते, कारण परिस्थिती अशी नाही आहे आपली की आपण भरपूर काही करू शकतो असं नाही आहे, कारण जे करायचं आहे ते मलाच करायचं आहे, तर त्याच्यामुळे प्रश्नच नाही आहे. करायचं आहे पण हळूहळू पावलं उचलायची आहे, एकदम घास खायचा नाही. एकदम घास खाल्ला की तोंडाला चटका लागतो, त्याच्यासाठी बिलकुल जे करायचं आहे ते शांततेत आणि व्यवस्थित करायचं आहे. त्याच्यामुळे तुमचा सपोर्ट असू द्या. आणि ज्यांना व्हिडिओ आवडला त्यांनी लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि तुम्ही बघू शकता की पायपिंग किती सुंदर झालेली आहे.
तुम्हाला जर असे व्हरायटीचे ब्लाऊज व्हेरिएशनचे पाहिजे असे असतील शिवून, म्हणजे कटिंग कटिंग स्टिचिंग जर तुम्हाला हवी असेल तर मी तुम्हाला व्हिडिओ नक्की शेअर करत जाईल. आणि आता शक्यतो मला तरी वाटतं की सीझन लागलं ना की कटिंग स्टिचिंगचे व्हिडिओ येणार नाही, कारण जमतच नाही. कस्टमर असले ना की नाही जमत करायला. आता मध्ये दोन तीन दिवस टाकल्या गेले नाही, कस्टमर पण होते आणि घागरे स्टिचिंग पण चालू होती. अक्षरशः आठ घागरे मी तयार केले आहे, नववा घागरा रनिंग आहे, म्हणजे करायचा बाकी आहे. आणि तुम्ही बघू शकता की म्हणजे खूप थकलेली आहे तरी पण चालू आहे. एक आवड आहे, असं काही नाही मला की घरचे म्हणतायत की तू कर का काही नाही, पण मला खूप आवड आहे. कारण मी ज्या परिस्थितीमध्ये शिकली आहे ना, तर मला नाही वाटत की ज्यांना माझ्याकडनं शिकायचं आहे ते कसेही या व्हिडिओमधून प्रेरणा घेतीलच, मला याची पूर्ण गॅरंटी आहे. ज्यांना असं वाटलं की नाही ताई तू काहीतरी वेगळं करत आहे, तर त्यांनी कॉमेंट्स करायला विसरू नका, मी त्यांना मेन्शनसुद्धा करेल. ओके, ज्यांना असं वाटलं की नाही ताई तू खरंच काहीतरी वेगळं करत आहे, तर त्यांनी मला कॉमेंट्स करून नक्की सांगा की हो ताई तुझा तुझे व्हिडिओ आम्हाला खूप आवडतात का, खरंच आवडतात. नाही आवडत असले तरी पण कॉमेंट करा. ओके, म्हणजे मला समजेन की माझ्यामध्ये काय कमतरता आहे. आता झालेली आहे पायपिंग दोन्ही बाजूची. आणि माझे खूप ब्लाऊज शिवायचे आहे स्वतःचे, कारण मी आजपर्यंत मी साडी म्हणजे घालतच नाही. मी कधी नवस कुठं मरतो का ठिकाणी गेले तरच साडी घालते, नाही तर लग्ना ठिकाणी गेले तरच साडी घालते, नाही तर अदरवाईज मी शक्यतो लग्नाला तर जाणंच होत नाही, लग्नाला जातच नाही. ॲज अ मेकअप आर्टिस्ट म्हणून जाते बी, तर गेली तर असंच काही पण घालून जाते, ड्रेस वगैरे, जीन्स पॅन्ट, टी शर्ट्स, नाही तर शर्ट्स वगैरे असं काहीतरी घालून जाते. बट मी साडी कधी घालत नाही, त्यामुळे मी ब्लाऊज स्वतःचे कधी स्टिच केलेलेच नाही आहे. आणि तुम्ही बघू शकता की मी आता पुढचे जे व्हिडिओ टाकणार आहे ते स्वतःच्या ड्रेसेसचेच टाकणार आहे. ओके, आणि जे ऑर्डर्स मिळालेली आहे त्या ऑर्डर्सचे पण मी टाकत जाईल ऑनलाईन. ऑनलाईन आपल्या शॉपिंगलासुद्धा रिस्पॉन्स मिळत आहे. आणि बाहेरच्या कस्टमरचे ड्रेस मी त्याच्यासाठीच घेत नाही आहे, कारण मला हे कस्टमायझेशनचं काम चालू करायचं आहे. ते पण एक आवड म्हणून मला हे काम करायचं आहे आणि ते मी करणारच आहे, कारण खूप वर्ष झाले मी वाट बघते की करीन करीन पण नाही करू शकत, कारण काही टाईम असतो प्रत्येका गोष्टीचा, योग येत नाही आणि ते योग आले ना तर भगवंत माझ्याकडनं ते कामसुद्धा करून घेईल. मला माझ्या प्लॅटफॉर्मवरती आणायचंच आहे, काय कोणत्या तरी एका प्लॅटफॉर्मवरती मला माझं काम आणायचंच आहे मी आणायचा प्रयत्न करत आहे आणि त्यामध्ये तुमचा मला सपोर्ट पाहिजे. तुम्ही बघू शकता किती छान आणि सुंदर झालेला आहे ब्लाऊज. अंदाजे शिवलेला आहे, त्याच्यामध्ये कोणतेही मापं वगैरे काहीही टाकलेले नाही आहे. आणि याचे मापं वगैरे सर्व तुम्हाला जर पाहिजे असतील तर मी ऑलरेडी एक प्रिन्सेस कटचं जे ब्लाऊज आहे ते मी शेअर कटिंग कटिंग वेगळी टाकलेली आहे, स्टिचिंग वेगळी टाकलेली आहे, तुम्ही बघू शकता. ओके, आणि कसं दिसत आहे ते पण सांगा. खाली मी याचे लटकन लावलेले आहे आणि पाच पाच चार मणी मोठे आणि तीन मणी लहान आहे आणि एक कवळी. तर कवळीची लटकन मी पूर्ण लावलेली आहे, कारण हे गरब्यावरचा गरबा आणि दांडियाचा ड्रेस होता त्यामुळे. आणि याच्यामध्ये बॅक साईडला मी मोठ्या डोरी लावणार आहे आणि त्या डोरीला टेसल लावणार आहे लटकन. ओके, तर तुम्ही बघू शकता लुक किती सुंदर आलेला आहे. हा व्हिडिओ ज्यांना आवडला त्यांना लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thanks for watching. Jai Swaminarayan. Thank you.